स्वाती, चल आवर ना पटकन, असं चंदू स्वातीला सारखं ओरडायला लागला, कारण त्यांना तालुक्याच्या जत्रेला जायचं होतं आणि यावेळची स्वातीची पहिलीच जत्रा होती. कारण स्वातीचं आणि चंदूचं लग्न होऊन सहा महिनेच झालेले होते. दरवर्षी चंदू त्याच्या मित्रांसोबत यात्रेला जायचा, पण आता त्याचं लग्न झालेलं असल्यामुळं घरातल्या मोठ्या माणसांनी म्हणजे आई-वडिलांनी, आजी आजोबांनी सांगितलं होतं की यावेळी तुम्ही जोडीनं जाऊन देवीच्या पायावर डोकं ठेवून या. आता मुलगा यात्रेला जाणार आहे म्हटल्यानंतर चंदूच्या वडिलांनी म्हणजे आप्पासाहेबांनी त्यांच्या स्प्लेंडर गाडीची चावी पण चंदूला दिली आणि चंदूला सांगितलं की जावा, मस्त फिरून मजा करून या, पण येताना मात्र उशीर करू नका, रात्री आठच्या आधी तुम्ही घरी परत या म्हणजे झालं. आणि त्याने आपली बाईक स्टार्ट केली. स्वाती मागं चंदूला धरून बसली आणि चंदू मोठ्या स्टाईलमध्ये यात्रेला निघाला. चंदूच्या घरापासून डांबरी रस्ता साधारण एक किलोमीटरच्या आसपास होता आणि घरापासून डांबरी रस्त्याकडे जायचं म्हणलं तर मधला रेल्वेचा रूळ क्रॉस करून जायला लागायचं. गावाच्या बाहेरच्या बाजूनं रेल्वे गेलेली होती आणि तो रेल्वे रूळ एकदम उंचीवर होता, म्हणजे आपल्या जमिनीपासून साधारणतः वीस ते पंचवीस फूट उंच त्याचा भरावा होता. त्यामुळं तिथून जायला थोडीशी भीतीच वाटायची, कारण त्या ठिकाणी गाडी त्या वीस पंचवीस फुटाच्या भराव्यावरून वर चढवून पुन्हा रेल्वेचे रूळ पार करून पुन्हा वीस पंचवीस फूट खाली उतरावं लागायचं. चंदू जसा त्या रेल्वे रुळाच्या भराव्याजवळ पोचला तसं तो स्वातीला म्हणाला, स्वाती तू चालतच ये. तशी स्वाती गाडीवरून उतरली. चंदूने एकट्याने गाडी त्या भराव्यावरून वर चढवली आणि पुन्हा तो गाडीवरून उतरला. त्याने गाडी बरोबर रेल्वे रुळावर घातली आणि हळूहळू ती रेल्वे रुळाच्या पलीकडे नेली. त्यानंतर तो एकटाच बसून हळूहळू त्या भराव्यावरून खाली पण उतरला. तोपर्यंत स्वाती पण मागून चालत येतच होती आणि दोघेजण पुन्हा यात्रेला निघून गेले. अर्ध्या तासातच ते यात्रेमध्ये पोचले. यात्रा खूपच मोठी भरली होती. गेल्या गेल्या चंदू आणि स्वातीनं पहिलं देवीचं दर्शन घेतलं. गर्दी खूप असल्यामुळं दर्शनाला पण बराच वेळ लागला आणि साधारणतः संध्याकाळी सहा साडेसहा वाजता ते दर्शन घेऊन पुन्हा यात्रेमध्ये गेले. पुन्हा स्वाती आणि चंदू यात्रेतली लाईटच्या झगमगाटाने झगमग करायला लागलेल्या दुकानातून नवीन नवीन वस्तू बघत फिरायला लागले. स्वातीनं पण बरीचशी खरेदी केली होती. चंदूनं पण त्याच्यासाठी काही छोट्या मोठ्या गोष्टी घेतल्या होत्या. जवळजवळ एक तास दीड तास फिरल्यानंतर स्वाती आणि चंदू पुन्हा पाळण्यामध्ये बसण्यासाठी गेले. त्यामुळं दोघेजण एक एक करून सगळ्या पाळण्यांमध्ये बसले.
त्यामध्ये जवळजवळ दोन एक तासाचा वेळ कधी निघून गेला हे चंदू आणि स्वातीला कळलंच नाही. आणि पुन्हा जसे ते भानावर आले तसं त्यांना जाणवले की आता आपल्याला बराच उशीर झालेला आहे. चंदू आता गडबड करायला लागला आणि त्यांनी जाता जाता सगळ्यांसाठी जिलेबी आणि भजी पण विकत घेतली. सगळ्या सामानाच्या पिशव्या धरून स्वाती गाडीवर बसली आणि चंदू आता भरधाव वेगाने गाडी चालवायला लागला. साधारणतः साडेनऊ वाजले असतील. थंडी पण चांगली सुटली होती. स्वाती आणि चंदू पण थंडीने चांगलेच काकडून गेले होते. अर्ध्याभर तासातच ते डांबरी रस्त्यावरून खाली उतरले आणि कच्च्या रस्त्याने थोडेसे पुढे गेले आणि बरोबर तो रेल्वेचा भरावा आता समोर आलेला होता. आता चंदूने स्वातीला सांगितलं की तुला सकाळसारखंच भराव्याच्या पलीकडपर्यंत चालत यावं लागेल. तशी स्वाती म्हणाली, मला खूप भीती वाटते, दिवसाचं वेगळं आहे, पण आता रात्री मात्र मला एकटीला खूपच भीती वाटते. तुम्ही गाडीवर पुढे जाणार आणि मी एकटीच मागं चालत कशी येऊ? तसं चंदू म्हणाला, मग तू एक काम कर, तू गाडीच्या पुढं हो आणि रेल्वे रुळावर जाऊन उभी राहा, मी मागून गाडी घेऊन येतो. तशी स्वाती पुढं झाली आणि ती हळूहळू हातातल्या पिशव्या सावरत त्या भराव्यावरून वर चढत रेल्वे रुळाजवळ जाऊन उभी राहिली. आणि चंदूने गाडी स्टार्ट केली आणि तो आपली गाडी हळूहळू आता त्या भराव्यावरून वर चढवायला लागला. आणि रुळाजवळ पोचल्यानंतर तो गाडीवरून खाली उतरला आणि त्याने गाडी बरोबर आडवी करून रुळाच्या बरोबर मधोमध घातली. आणि अचानक काय झालं काय माहिती, गाडीचं चाक एकदम त्या रेल्वे रुळामध्ये फसलं. ते नेमकं कुठं फसलं, कसं फसलं हे चंदूला कळतच नव्हतं, कारण त्याला अंधारामध्ये काहीच दिसत नव्हतं. पौर्णिमा असल्यामुळं तसं चांगलं चांदणं पडलं होतं, पण चंदूला त्याची गाडी कुठं फसली आहे हे मात्र कळायला काहीच मार्ग नव्हता. स्वाती पण जराशी घाबरली. आता स्वाती रुळावर इकडं तिकडं बघायला लागली आणि जशी तिची नजर डाव्या बाजूच्या असणाऱ्या रुळाकडे गेली त्यावेळी ती थोडीशी दचकली, कारण तिला रुळावर काहीतरी पडलेलं दिसत होतं. ती नीट निरखून बघायला लागली आणि तिला असं जाणवलं की तिच्यापासून साधारणतः वीस पंचवीस फुटाच्या अंतरावर काहीतरी त्या रेल्वे ट्रॅकवर पडलंय आणि ते दुसरं तिसरं काय नसून मानवी शरीराचे तुकडे होते. जसं की आत्ताच कुठल्या तरी ट्रेनखाली एखादी व्यक्ती आलेली असावी आणि त्या रेल्वेखाली सापडून त्याचे दोन तीन तुकडे झालेले असावेत. आणि जसं स्वातीच्याही लक्षात आलं तशी स्वाती जोराने किंचाळली. तसं चंदू पण एकदम दचकला. तो विचारायला लागला, स्वाती काय झाले तुला, का ओरडायला लागलीस? तसं स्वातीनं बोटाचा इशारा करत चंदूला ती जागा दाखवली ज्या ठिकाणी तिला त्या मानवी शरीराचे तुकडे दिसले होते. आणि जसं चंदूनं तिकडं बघितलं तसं त्याला पण मानवी शरीराचे तीन चार भाग रुळावर अस्ताव्यस्त पडलेले दिसले.
तो पण खूप घाबरला. हातपाय लटलट कापायला लागले. हे समोर काय होऊन बसले आणि आपली गाडी इथं फसली, त्याला काय करावं ते कळेना. आणि त्यात समोरचं दृश्य बघून स्वाती तर खूपच घाबरली होती. तो स्वातीकडे बघत म्हणाला, स्वाती तू घाबरू नकोस, तू तिकडे लक्ष नकोस देऊ, तू इकडं तोंड करून उभी राहा आणि मला गाडी काढायला मदत कर. आता स्वाती पण चंदूला गाडी काढण्यासाठी मदत करायला लागली, पण काही केल्या ती गाडीच तिथून निघायचं नाव घेत नव्हती. आणि अचानक त्यांना रुळाच्या डाव्या बाजूकडून काहीतरी चाहूल जाणवली आणि त्या दोघांनी घाबरून त्या बाजूकडे वळून बघितलं तर त्यांना आश्चर्याचा धक्काच बसला. कारण रुळावर पडलेले ते मानवी शरीराचे तीन चार तुकडे होते, ते आता हळूहळू हलायला लागले होते, जसं की त्या प्रत्येक तुकड्यामध्ये थोडासा जीव असावा. आणि हे दृश्य बघून चंदू आणि स्वातीची मात्र भीतीने गाळण उडाली होती. ते भीतीने थिजून गेले होते आणि एकसारखे त्या तुकड्यांकडे बघत होते. आणि अचानक काहीतरी विचित्र घडायला लागलं. ते तुकडे लोखंड कसं लोहचुंबकाकडे आकर्षिलं जातं तसे एकमेकांकडे आकर्षिले जायला लागले. आणि बघता बघता पाचच मिनिटात ते सगळे तुकडे एका ठिकाणी गोळा झाले आणि एकमेकांना जोडले गेले आणि त्याची तयार झाली एक मानवी आकृती, ती पण एका स्त्रीची. ती स्त्री रुळावर आडवी झोपलेली होती. चंदूला आपण आपल्या डोळ्यांनी जे बघतोय त्यावर विश्वासच बसत नव्हता. स्वातीची अवस्था तर खूपच बिकट झालेली होती. ती थरथर कापायला लागली होती. तिच्या तोंडातनं शब्दसुद्धा फुटेना झाला होता. तिने चंदूच्या खांद्याला घट्ट पकडून ठेवलं होतं. तिची भीतीनं बोबडीच वळली होती. चंदूला आता जाणवलं की हे काहीतरी वेगळंच प्रकरण आहे आणि आपल्याला काही करून इथून निघून गेलं पाहिजे. आणि चंदू स्वातीला म्हणाला की तू तिकडं अजिबात लक्ष देऊ नकोस, तू एक काम कर, तू पटकन खाली जा, मी लगेच गाडी काढून खाली गाडी घेऊन येतो. तशी स्वाती पळत पळतच त्या भराव्यावरून खाली उतरायला लागली आणि ती एकदम भराव्याच्या खाली जाऊन उभी राहिली. चंदू आपल्या जीवानिशी सर्व प्रयत्न करत होता, पण त्याच्या प्रयत्नांना काही केल्या यशच येत नव्हतं. आता अचानक चंदूला काहीतरी सरपटल्यासारखा आवाज यायला लागला, म्हणून त्यानं पुन्हा एकदा रुळाच्या डाव्या बाजूला वळून बघितलं आणि समोरचं दृश्य बघून त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. त्याच्या काळजाचा ठोकाच चुकला, कारण मगाशी जे तुकडे जुळून त्या बाईची आकृती तयार झाली होती ती बाई आता सरपटत सरपटत त्या रुळाच्या मधोमधून चंदूच्या दिशेने यायला लागली होती. खूपच विचित्र आणि भयानक दृश्य होतं ते. ती दोन्ही रुळांना पकडून आपलं अंग फरफटत चंदूच्या बाजूने खूपच वेगाने पुढं पुढं यायला लागली होती.
आणि आता चंदूला वाटायला लागलं की गाडी इथं सोडून पळून जावं. आणि अचानक स्वातीला ती फरफटत येणारी त्या बाईची आकृती दिसली. तशी स्वाती जोराने किंचाळली. ती एवढ्या मोठ्याने किंचाळली की तिचा आवाज गावापर्यंत पोचला असेल. बघता बघता ती बाई पण चंदूच्या एकदम जवळ फरफटत यायला लागली होती. तेवढ्यात त्याला त्याच्या घराकडून अंधारामध्ये दोन तीन बॅटरीचे प्रकाश झोत दिसायला लागले. याचा अर्थ असा होता की त्याच्या घरून कुणीतरी यायला लागलं होतं. पाचच मिनिटात चंदूचे वडील, त्याचे चुलते आणि त्यांच्यासोबत गावातली दोन तीन पोरं असे सगळेजण पळत पळत रेल्वे रुळाच्या दिशेने यायला लागले होते. त्यातली दोन पोरं भराव्यावर चढून रेल्वे रुळाच्या जवळ आली आणि चंदूला गाडी काढायला मदत करायला लागली. या झटापटीत चंदू त्या बाईबद्दल विसरलाच होता. त्याने डाव्या बाजूला वळून बघितलं तर आता तिथे काहीच नव्हतं. ती बाई पण नव्हती आणि ते मानवी शरीराचे तुकडे पण नव्हते. तसं दोनच मिनिटांमध्ये चंदूच्या गाडीचं टायर पण त्या रुळावरून अलगद निघालं. कशी तरी गाडी त्यानं भराव्यावरून खाली घेतली आणि तो जसा वडिलांजवळ गेला तसा तो मटकन खालीच बसला. हातापायातलं अवसान गळालं होतं. भीतीने त्याची घाबरगुंडी उडाली होती. आणि चंदूचे वडील चंदूला आणि स्वातीला घेऊन घराकडे निघून गेले. घरी गेल्यानंतर चंदूने त्याच्या वडिलांना घडलेला सगळा प्रसंग सांगितला. त्यावेळी चंदूच्या वडिलांनी चंदूला सांगितलं की तुम्हाला यासाठीच मी सांगितलं होतं की येताना अंधार करू नका म्हणून, कारण आज पौर्णिमा होती आणि पौर्णिमा अमावस्येला ती तिथं हमखास दिसते आणि बरोबर तिच्या वेळेमध्ये तुम्ही तिथे अडकलात. तुमचं नशीब चांगलं म्हणून तुम्हाला काही इजा झाली नाही. आता वडिलांनी किती जरी दिलासा दिला तरी चंदूचं मन काही केल्यास शांत होत नव्हतं. स्वाती तर दोन तीन दिवस आजारी पडली होती, कारण जे दृश्य त्यांनी स्वतःच्या डोळ्यांनी बघितलं होतं तो अनुभव खूपच वेगळा होता.